नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? होप सगळे मस्त मजेत असाल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की चाहूल लागते ती गणरायांच्या आगमनाची. आपण सुद्धा आज जाणार आहोत ganesh मूर्ती बुक करण्यासाठी. सगळ्या मूर्त्या बघून झाल्यावर ॲडव्हान्स पेमेंट करून मूर्ती बुक केली. तिथून आम्ही निघालो आणि आलो ते थेट हिंडलगा येथे असलेल्या बिकानेर स्वीट मार्ट आणि चाट या ठिकाणी. तिथे आम्ही पाणीपुरी आणि शेवपुरीचा आस्वाद घेतला. टेस्ट एकदम छान होती. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.